आहे. अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्र, महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य आहे आणि आपल्याला कल्पना आहे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोवीड काळामध्ये विशेषतः सगळ्या व्यवस्था कोलमडल्या, पण कृषी व्यवस्था अध्यक्ष महोदय कोलमडली नाही. आणि त्या काळामध्ये महाराष्ट्राचं जे उत्पन्न होतं, दादा आपण हे मान्य कराल आणि आपणही स्वतः हे सांगितलंय की महाराष्ट्राचं जे उत्पन्न होतं त्याच्यामध्ये कृषी याचा वाटा सर्वाधिक होता हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून राज्यामध्ये जे काही कृषी उद्योग आहेत, मग त्याच्यामध्ये साखर उद्योग असेल, त्याच्यामध्ये तेल उद्योग असेल, डाळ उद्योग असेल, प्रक्रिया उद्योग असेल, आता या सगळ्या उद्योगांना शेतीमाल वाहून न्यावा लागतो दादा. आणि शेतीमाल वाहत असताना रस्त्यांची आपल्याला अडचण होते, पुलांची अडचण होते. ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं या रस्त्यांना नव्यानं विकसित करण्याची गरज आहे आणि म्हणून शेतीमाल वाहतूक रस्ते विकास कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीनं शासनानं आखावा ही देखील सूचना या निमित्तानं मला या ठिकाणी करावीशी वाटते. सोयाबीन हमी भावाने त्यांनी खरेदी केला, पण किती खरेदी केला हा हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. अकरा लाख एकवीस हजार क्विंटल टन त्यांनी खरेदी केला, पण पन्नास ते साठ लाख मेट्रिक टन सोयाबीन हा शेतकऱ्यांकडेच आहे, तो काही मात्र खरेदी केला नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदीसाठी वेळापत्रक का जाहीर करावं लागतं शेतकऱ्यासाठी? म्हणजे ही तारीख आहे एवढ्यातच तुम्ही आता हे सोयाबीन विका आणि मग त्याला बारदाना मिळत नाही, मग तो वजन करायला वेळ लागतं, त्या चाळण्या करायला वेळ लागतं आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांना त्या केंद्रापासनं परत जावं लागलं आणि त्यांचा माल अजूनही त्यांच्या शेतामध्ये शेतातच किंवा त्यांच्या गोडाऊनमध्ये आहे. आणि म्हणून हा शेतीमाल सोयाबीन विशेषतः खरेदी पूर्णपणे झाला नाही. आणि मग मध्य प्रदेशने जी भावांतर योजना केली, रावलजी आपण इथं आहात आणि ह्या संदर्भामध्ये आपल्या विभागामार्फत ही खरेदी करण्याची प्रक्रिया असते आणि म्हणून भावांतर योजना आपण का लागू करत नाही? म्हणजे मग एकदा त्या शेतकऱ्याला त्या रांगेत उभं राहा, ते माल वजन करून घ्या, चाळून घ्या आणि कालावधी याची आवश्यकता नाही. आणि म्हणून ही सुसूत्रता आपण या संदर्भामध्ये आणणार का, ही देखील विनंती या निमित्तानं मी सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय करू इच्छितो.